नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आपणा सर्वांना माहीतच आहे की कसे भाजपाने शिंदेच्या खांद्यावर बंदूक ठेवून उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली आणि दुसरीकडे अजितदादांच्या खांद्यावर बंदूक ठेवून sharad pawar राष्ट्रवादी फोडली. इतकंच काय तर मित्रांनो, ज्या शिवसेनेने या नेत्यांना महाराष्ट्रामध्ये अनेक पदे घेऊन दिली, नाव दिलं, या शिवसेनेच्या जीवावर उठण्याचं काम यावेळी देवेंद्र फडणवीस करताना दिसून येत आहे. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस हे उद्धव ठाकरेंना कसं महाराष्ट्राच्या राजकारणातून बाजूला करता येईल त्यासाठी एक ना अनेक युक्ती लढताना दिसत आहे. कारण uddhav thackeray हे असे एकमेव व्यक्ती आहेत ज्यांचा असा एकमेव पक्ष आहे जे आजही भाजपाला अंगावर आल्यावर शिंगावर घेण्याची ताकद ठेवतो. मित्रांनो, ajit pawar हे असे नेते आहेत जे सत्तेसाठी कधीही कुठल्या पक्षासोबत हातमिळवणी करू शकतात. तर दुसरीकडे sharad pawar हे असे ज्येष्ठ नेते आहेत जे कधीही भाजपला यापुढे हातमिळवणी करणार नाही. हे भाजपला लक्षात आल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी आपली चाल चालत sharad pawar यांची राष्ट्रवादी फोडली. मित्रांनो, ज्यांच्याकडे उठाव म्हणून दाखवण्याचा प्रयत्न झाला ते अशा प्रकारे दबावामध्ये बळी पडून गेले. आता वारंवार हे पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. हे दिल्ली वारीवरून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कितीही नेत्यांमध्ये एकी असेल, बंद खोलीआड चर्चा असेल, चहा पाण्याला बोलण्याचं मान सन्मान असेल, हा मात्र फक्त देखावाच आहे. कारण फोडाफोडीचे राजकारण हे फक्त दिल्लीतून आलेल्या आदेशावरून होते हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. ज्या उद्धव ठाकरेंच्या नावाला पक्षाला संपवायला निघाले त्याच उद्धव ठाकरेंनी आता अनेकांची बोलती बंद केली आहे व मैदानात दोन हात करताना ठाकरे बंधू दिसत आहे. म्हणूनच तर आज महाराष्ट्राचे राजकारण हे उद्धव ठाकरेंच्या अवतीभोवती फिरताना दिसून येत आहे. जी शिंदे जी भाजपा ठाकरेंचा पक्ष संपला असे म्हणत होती, आज ती शिंदेची सेना आणि तीच भाजपा आता ठाकरेंना घाबरत आहे. प्रत्येक भाषणात प्रत्येक वेळी ठाकरेंच्या नावाशिवाय त्यांचे कधीच भाषण पूर्ण होत नाही आणि हीच ठाकरे नावाची दहशत आजही महाराष्ट्रात कायम आहे आणि भविष्यात पुन्हा एकदा ठाकरेंचेच वर्चस्व महाराष्ट्रामध्ये सत्तेचे समीकरण घडून आणल्याशिवाय राहणार नाही. तर दुसरीकडे शिंदेसोबत गेलेले खासदार, आमदार, मंत्री, नगरसेवक यांना भाजपाच्या इशाऱ्यावर नाचावं लागत आहे असं खाजगीमध्ये ते स्वतः बोलत आहेत. आम्हाला अडचण आहे, आम्ही अडचणीत आहोत असं म्हणत दिवस काढत आम्हाला भाजपाची बाजू घ्यावी लागते. मात्र जे ठाकरेंची शिवसेना संपवायला निघाले होते ते त्यांना eknath shinde यांची शिवसेना संपवायला किती वेळ लागणार अशी भीती आता शिंदे गटात असणाऱ्या खासदार आमदारांना नगरसेवकांना वाटू लागली आहे. त्यामुळे आता या मंत्र्यांच्या घरवापसीची चर्चा आता सर्वत्र रंगताना दिसून येत आहे. आज आपण पाहतोय की मातोश्रीवर होणारे पक्षप्रवेश आणि आज मराठवाड्यातील दोन नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील, विदर्भातील चिमूर असतील, सिंधुदुर्ग कोकणातील राणे यांच्यातील संघर्ष, पश्चिम महाराष्ट्रातील शहाजी बापू पाटलांचा संघर्ष, असे एक ना अनेक प्रकारचे संघर्ष जे भारतीय जनता पार्टीने शिंदे यांच्या सेनेबरोबर खेळलेले कटकारस्थान आहे. यावरून एकच सिद्ध होतं की भाजपा आता खरंच एकनाथ शिंदेची सेना फोडण्याच्या तयारीत आहे. यावरून शिंदे सेनेच्या नेत्यांकडून म्हणण्यात येत आहे की याच भारतीय जनता पार्टीच्या कारभाराला कंटाळून आम्ही लवकरच स्वगृही परतणार असल्याचे या नेत्यांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळेच या निवडणुकीच्या तोंडावर शिंदे सेनेला आणि भारतीय जनता पार्टीला मोठा धक्का बसताना दिसून येत आहे. मातोश्रीवर पक्षप्रवेश करत असताना माजी नगराध्यक्षांनी आणि माजी भावी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलेल्या अध्यक्षांनी आता तब्बल शेकडो कार्यकर्ते पाच नगराध्यक्ष यांच्यासोबत मातोश्रीवर जो काही पक्षप्रवेश सोहळा पार पडला तो म्हणजे पुन्हा एकदा ठाकरेंच्या सेनेमध्ये घरवापसीला सुरुवात झाली आहे. ज्या खासदारांनी आमदारांनी ठाकरेंची साथ सोडली त्या आमदारांमध्येच आता भारतीय जनता पार्टीचा पुढचा विजन काय आहे ते आता उघड्या डोळ्यांनी ते बघताना दिसत आहेत. मित्रांनो, एकीकडे वाढणाऱ्या शिंदेच्या दिल्लीचा दौरा आणि छोट्या मोठ्या गोष्टीत जाऊन दिल्ली दरबारी जाऊन पाडा वाचणे या सगळ्याच बाबी आता जनतेच्या समोर येताना दिसून येत आहे. त्यामुळे आपला पक्ष कोणता आता हे शिंदे सेनेतील अनेक नेत्यांना कळून चुकले आहे. आपला पक्ष भाजप आहे का ठाकरेंचा पक्ष आहे हे आता या नेत्यांना चांगलेच कळून चुकलं आहे. तर दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस अडचणीचा पाडा वाचताना थारा देत नाहीत, त्यामुळेच एकनाथ भाईंना दिल्ली गाठावी लागत आहे. मुळात शिंदेचा जो पक्षच नाही आणि तो मिळवलेला पक्ष आहे असा आरोप शिंदे गटाच्या विरोधात असलेल्या उद्धव ठाकरेच्या गटाकडून वारंवार करण्यात येत आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपलं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.